त्या ठिकाणी येण्याची सहमती दिलेली आहे तीनही सेनांचं पार्टिसिपेशन हे त्याच्यामध्ये होणार आहे आम्ही माननीय रक्षा मंत्री राजनाथ सिंगजी यांनाही विनंती केली आहे की चोवीस तारखेला त्यांनी यावं अजून कन्फर्मेशन यायचं आहे पण आम्हाला अपेक्षा आहे की ते देखील या ठिकाणी येतील पण त्यांनी या एक्सपोला मोठा आशीर्वाद दिला आहे विशेषतः आज इतक्या मोठ्या प्रमाणात डिफेन्स प्रोडक्शन सुरू असताना महाराष्ट्रासारखं राज्य जिथे दहा ऑर्डनन्स फॅक्टरीज आहेत आणि पाच डिफेन्स पी एस यूज आहेत एक मोठी इकोसिस्टम या ठिकाणी तयार झालेली आहे आणि टाटा असतील महिंद्रा असतील भारत फोर्ज असतील किंवा एल एन टी असेल निबे असेल अशा अनेक मोठ्या कंपनीज या डिफेन्सच्या क्षेत्रात महाराष्ट्रात काम करत आहेत मोठ्या प्रमाणात व्हॅल्यू क्रिएशन आणि रोजगार निर्मिती ही, आम है, ही सगी एको आज या माध्यमातून होते आहे आणि म्हणून ही सगळी इकोसिस्टीम आज महाराष्ट्रात असताना या एक्स्पोमुळे खूप मोठ्या प्रमाणात उद्योजक आपल्याकडे येणार आहेत गुंतवणूक देखील या ठिकाणी वाढणार आहे आणि विशेषतः प्रोडक्शन करणारे आणि खरेदी करणारे म्हणजे आर्म फोर्सेस या दोन्हीचा एक प्रकारे एकत्रित अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय मला असं वाटतं यामुळे डिफेन्स प्रोडक्शनमध्ये डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंगमध्ये महाराष्ट्राला एक नवीन अशा प्रकारची दिशा यामुळे मिळेल आणि पुण्यामध्ये विशेषतः आपल्याला माहिती आहे मागच्या काळामध्ये एक मोठी इकोसिस्टम तयार झाली आहे ती अधिक आपल्याला दूर कशी करता येईल आणि आता ज्या काही नवीन इंडस्ट्री येत आहेत त्या महाराष्ट्रातच कशा येतील असा हेतू याच्या पाठीमागे आहे सन्मान्य मुख्यमंत्री महोदय देखील करता याच्या उपस्थित असतील आपल्या महाराष्ट्राचं जे उद्योग विभाग आहे त्या उद्योग विभागाने विभागा पुढाकार घेऊन आणि याची पूर्ण जी संकल्पना आहे ती केली आहे आणि आमचा प्रयत्न आहे की एम एस एम एस च्या संदर्भात डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग मध्ये आजपर्यंत झालेल्या एक्सपो मधला सगळ्यात मोठा एक्सपो हा आम्ही करण्याचा प्रयत्न करतो पत्रकार भाजपच्या शहर कार्यकारणीला किंवा पदाधिकाऱ्यांना देखील आपण नाराजी व्यक्त केल्याच्या बातम्या आलेल्या आहेत पहिली गोष्ट तर अशी आहे की ज्यांना कोणी ऐकत नाही अशा लोकांना मोठं का करत आणि दुसरं भारतीय जनता पक्षाचं कल्चर देखील त्याच्यामुळे मला असं वाटत ही गोष्ट खरी आहे की ज्या प्रकारचे शब्द त्यांनी माननीय देशाचे प्रधानमंत्री किंवा लालकृष्ण अडवाणीजी यांच्याकरता वापरले हे देखील नाहीये नाही एकीकडे असे शब्द वापरायचे आणि दुसरीकडे मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या हे योग्य नाहीये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना माझं नेहमीच सांगणं असत की आपण कायदा हातात घेऊ नये आणि ज्या लोकांना कोणी ऐकायला येत नाही त्यांना विनाकारण मोठं करू नये सर आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका